सगळे गेले काम करून, आम्ही आता चाललोय. सामान आमचं सगळं कॅन वगैरे आम्ही भरलेत आणि गाडीजवळ जाऊन सगळे थांबलेत. डोंगरावर गाडी आलेली आहे सिद्धेश सरांची. सिद्धेश सरांच्या मॅनेजमेंटमध्ये एकदम व्यवस्थित आमचं काम होतं. बघू शकता माझ्या मागे झाडं आहेत आमची, फणसवाडी आहे बघा. बाकीचे गेलेत झाडांना पाणी घालायला. इकडे जो रस्ता जातो ना हा खाली आतमध्ये जंगलात जातो. माझं काम पाणी भरायचं आहे, कॅन भरण्याचं काम आहे माझं. पौर्णिमा मॅडमचं जसं काम होतं आम्ही तसं करतो, असं काय नाही की पाणीच भरतो, कॅन पण पास करतो. तर बघा सर बसलेत ते, पौर्णिमा मॅडम पण उभे राहिलेत. हे बघा गाडी कशी आमची डोंगरावर आली आहे सिद्धेश सरांची.